मित्रांनो, स्वतःला फक्त विज्ञानवादी नाहीच तर आध्यात्मिकतेला कमी लेखणाऱ्या सर्वांना, प्रत्येकाला माझं एक जे सांगणं आहे ते म्हणजे अध्यात्माचा जन्म, या जगातील सर्व अध्यात्माचा जन्म नाही, या जगातील सर्व ज्ञानाचा जन्म हा अध्यात्मामधून झाला आणि या त्रिभुवनातील सर्व ज्ञान हे महाभारतातील उष्ट ज्ञान म्हणून ओळखलं जातं. संत ज्ञानेश्वर माऊली असे म्हणतात की म्हणोनी महाभारते नाही ही नोहीची लोकितेही, येणे कारणे मणिपे पाही, व्यास उद्दिष्ट जगत्रय. व्यास उद्दिष्ट जगत्रय म्हणजेच काय, महाभारताचा उगम म्हणजे श्रीमद भगवद्गीता व भगवद्गीतेचं प्राण म्हणजे ज्ञानेश्वरी गीता. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी ही अहमदनगर जिल्ह्यामध्ये नेवासा येथे लिहिली गेली आहे. अजून विज्ञान आणि अध्यात्म हे दोन्हीही वेगळे वेगळे समीकरण असले तरी त्याचा दैनंदिन जीवनात तेवढाच महत्त्वाचा वाटा आहे. म्हणजेच काय, विज्ञान म्हणजे काय आणि अध्यात्म म्हणजे काय. मानवी शरीर आपलं जे पूर्ण विज्ञान आणि विज्ञान म्हणजे त्या सगळ्या गोष्टीमध्ये क्रिया आहे. आपण आपल्या ज्या शरीरावर ज्या गोष्टी आहेत, जे आपण परिधान केले, वस्त्र असो, अलंकार असो, जे काय परिधान केलं त्याच्या पाठीमागं काही ना काही क्रिया आहे. मानवी शरीर हे पण एक वैज्ञानिक दृष्ट्याच निर्माण झालेले आहे. आणि अध्यात्म म्हणजे काय, तर जे आपली मनातील भावना आहे, आपण जे विचार करतो, आपण जे वागतो, आपण जे कर्म करतो किंवा आपली जी इतरांशी भावना आहे, द्वेष आहे, ते म्हणजे अध्यात्म, आपलं अध्यात्म आहे. तर त्याचंच एक उदाहरण सांगायचं गेलं तर एक जो कुंभार असतो तो मडकं घडवत असतो. मडकं घडवताना एक त्याचा जो हात असतो तो मडक्याच्या बाहेरील बाजूस असतो आणि एक जो हात असतो तो मडक्याच्या आतील बाजूस असतो. कुंभार हा मडक्याला बाहेरून जो हात लावलेला असतो तो मडक्याला आकार देत असतो आणि एक जो हात असतो तो आतील बाजूस असतो, तो मडक्याला आधार देत असतो. तसंच जगाचं आहे, जगाला आकार देण्याचं काम हे विज्ञान करतं, तर जगाला आधार देण्याचं काम हे अध्यात्म करतं. तसंच अजून एक उदाहरण सांगायचं झालं तर नाण्याच्या या दोन बाजू असतात. आपण सगळ्यांनी पाहिलंच असेल, 1 रुपयाचे, 2 रुपयाची नाणी, 5 रुपयाची नाणी. त्यालाच आपण दुसऱ्या भाषेत काय म्हणतो बरं, सोप्या भाषेत सांगायचं गेलं तर त्याला आपण छापा आणि काटा बोलतो. छापा आणि काटा. जर छापा असेल आणि काटा नसेल तर जमेल का, कोणी ती नाणी घेईल का? नाही घेणार. काटा असेल आणि छापा नसेल तर कोणी ते नाणी घेईल का चलनामध्ये? नाही घेणार. तसंच जगाचं आहे. जगाचं ज्ञान, जगाच्या ज्ञानाची एक बाजू म्हणजेच विज्ञान आहे आणि जगाची ज्ञानाची एक बाजू म्हणजेच अध्यात्म आहे. विज्ञान हे जगाचं, विज्ञान म्हणजे शक्ती आहे, तर अध्यात्म म्हणजे भक्ती आहे. विज्ञान म्हणजे विज्ञानामध्ये साधने वापरली जातात तर अध्यात्मामध्ये साधना केली जाते. विज्ञान विज्ञान हे प्रयोगातून विकसित होतं, तर अध्यात्म हे योगातून विकसित होतं. विज्ञानामध्ये परपंच आहे तर अध्यात्मामध्ये परमार्थ आहे. विज्ञानामध्ये विज्ञान म्हणजे त्यासंग आहे तर अध्यात्म म्हणजे सत्संग आहे. विज्ञान आणि अध्यात्म हे दोन्ही जरी वेगळे समीकरण असले तरी हे एकच आहे. आपल्याला आपण जे शुभम कम्प्युटर इन्स्टिट्यूट या प्लॅटफॉर्मवर येतो, रोज येतो सर आपल्याला आपण इथं सगळ्यांनी वेगवेगळे क्लास लावले, कोणी टॅलीचे लावले, कोणी एक्सेलचे लावले, कोणी वेगवेगळ्या संदर्भात क्लास लावले आणि त्याची फी पण आपण पेड करतो. पण कोणी अध्यात्माची फी पेड केली का रे इथं? नाही केली. मग सर का शिकवतात आपल्याला अध्यात्म? आपण आपले जे सॅटरडेला सर कोणता ना कोणता मेसेज देत असतात. सरांनी त्यावेळेस एक मेसेज पण दिला, परमात्मा की नजर हम सब पर है. म्हणजे काय, आपण जे कर्म करतो, आपण दैनंदिन जीवनात कोणाशी वाईट वागतो, कोणाशी चांगलं वागतो, ते कर्म आपले आहेत ना. सर आपल्याला ते शिकवतात. बाहेर तुम्ही जॉबसाठी काय मागणार आहे, तुम्हाला कोणाचं टॅली केली, कोणी एक्सेल, तेच मागणार आहे. सर आपल्या मार्केटमध्ये काय चाललंय, मार्केटला आपल्याकडून काय हवंय, त्या गोष्टी आपल्याला शिकवतात. पण मार्केटमध्ये कोण म्हणतं का तुला प्रार्थना येते का, मी तुला कामावर घेतो, तुला काय येतंय का श्लोक मंत्र, मी घेतो तुला कामावर, नाही. मग सर तरी आपल्याला शिकवतात का, तर ते आपल्या चांगल्यासाठी शिकवत असतात आपल्याला. त्यामुळं म्हणजे शुभम कम्प्युटर इन्स्टिट्यूटची हीच एक गोष्ट आपल्याला खूप मोलाची आहे, त्यामधून आपल्याला बोध घेण्यासारखं आहे. त्यामुळे मला ही गोष्ट फारच आवडते. आणि सगळ्यांनी चांगले कर्म करा, आणि कर्म हा विषयच अध्यात्मामधून आलेला आहे. असं नाही की हे काही मी विषयाच्या पलीकडे जात नाही, अध्यात्मामध्येच कर्म आपले जे मनातली भावना आहे त्या आपण व्यक्त करत असतो. तसंच आणखीन एक गोष्ट सांगायचं झालं तर विज्ञानाची बुद्धी जिथं कुंठित होते ना तिथंच अध्यात्माचा उगम पावतो. म्हणजेच काय, तर समजा मी तुम्हाला एक उदाहरण देते. एक डॉक्टर असतात आणि एक समजा डॉक्टरला एक पेशंट असते, समजा एक आई आहे, ती बाळाला जन्म देणार आहे, पण तिची काहीतरी क्रिटिकल कंडिशन आहे, क्रिटिकल. त्यामुळं डॉक्टर सर्वांना म्हणतात की एकतर आई वाचन किंवा बाळ वाचन. परंतु मग त्यानंतर सगळे जवळचे कुटुंब, नातेवाईक यांच्या साईन घेतले जातात एका कागदपत्रावर. पण ते कुटुंब बाहेर नाराज असतं की काय केलंय हे. ते प्रार्थना पण देवाला करतं की कोणीतरी वाचू दे, एकतर बाळ पण वाचू दे, मनात इच्छा असते बाळ पण वाचावं, आई पण वाचावं. पण खरं तर जेव्हा डॉक्टर ऑपरेशन करून बाहेर येतो तेव्हा डॉक्टर असं म्हणतो की कॉंग्रॅच्युलेशन, तुम्हाला आई ही सुखरूप आहे आणि बाळ ही सुखरूप आहे. इथूनच अध्यात्माचा उगम पावतो.
आणि सांगण्याचं तात्पर्य एकच की तुम्ही फक्त विज्ञानवादी होऊ नका, तर अध्यात्माच्या पण मार्गाने चला. कारण विज्ञान हे आपल्याला पुढे जाण्यास प्रोत्साहन देतं, पण अध्यात्म हे आपल्यासाठी असतं, आपल्या चांगल्या गुणांसाठी असतं. आपण जे पेरतो तेच उगवतं. त्यामुळे आपल्याकडे जर चांगलं आपण स्वतःमध्ये रुजवलं गेलं तरच ते आपल्याला इतरांना वाटता येणार आहे. हेच माझं आज सांगण्याचं इथं उद्दिष्ट होतं.
वाव, एक्सलंट.
धन्यवाद.
खूप युनिक मेसेज दिला मॅडम तुम्ही. खूप छान वाटलं बरं का तुमचा आत्मविश्वास, तुमचं टॅलेंट, तुमचं पॅशन्स आणि विशेष करून तुम्ही दोघांना एकत्र करून जे काही महान असे मॅसेज दिलेत त्याच्यामधून ते खूप आउटस्टँडिंग होते. मला वाटतं आज भगवंताने खरंच तुमच्यावरती झूम केलेला आहे आणि ते झूमिंग तुमच्या लाईफमध्ये निश्चित तुम्हाला एक प्रेरक ठरणार आहे. निश्चित तुम्हाला यासाठी शुभेच्छा. नाईस, खूप सुंदर. नाईस.